शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, अहिल्याबाई होळकरांचा, संत सेवालाल महाराज की, वीर शिरोमणी महाराणा प्रताप की, भगवान एकलव्य की, शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, अहिल्याबाई होळकरांचा, संत सेवालाल महाराज की, वीर शिरोमणी महाराणा प्रताप की, भगवान एकलव्य की. आपण बघत आहात, याच्या मागच्या आमदाराला आपण 10 वर्ष सत्ता दिली, बरोबर आहे? तालुक्याचा कोणता विकास केला? एकच विकास बघितला आपण, नवरा बायकोचं भांडण, स्टंटबाजी, रोजची व्हिडिओ, ही मला अशी म्हणली, भोकरदनचा बाबा असं बोलला आणि मी आता असं करणार. दुसरी आणली ती पण गेली, पहिली आणली ती सोडून गेली. साहेब, या तालुक्यामध्ये आपल्याला विकासाचं ऐकायचं व्हिडिओ मधून काय ऐकायचं आपल्याला? आमदाराचं कोणाचंही ऐकायचं असेल तर विकास काय करणार ते सांग बाबा. तुमच्या घरातलं फॅमिली मॅटर आम्हाला सांगू नका. इथं काय बोला, विकासाचं बोला. इथं काय मनोरंजन करायचं काय आपल्याला? रोज उठून तेच हो. तुम्ही बघा ना व्हिडिओ काय असतात. अहो, या तालुक्याचा विकास करा. सोलापूर धुळे हायवे रोड, ज्या ठिकाणी रेल्वे आपली मंजूर झाली, जागा एकला झाली, बोगदा पाडायचं ठरलं, पैसे आले आणि रेल्वे कोणाचा बाप्पा घेऊन गेला? अहो, आपली रेल्वे कोणाचा बाप्पा घेऊन गेला? साहेब, काय तालुक्याचा विकास होणार आहे? आणि आपण सुद्धा आपल्या काय सांगू, आपल्या जिद्दीवर ते लोक इथून सनी आपला विकास घेऊन जातात. साहेब, त्यांना ती रेल्वे घेऊन गेले जालना, भोकरदन, सिल्लोड करून सनी अजिंठा. आणि आपण बसलो, कोणाला तिकीट भेटत, कोणाला तिकीट भेटत, बस याच्यावर चर्चा. आपल्या लोकांना काही घेणं देणं नाही हो. आपला विकास कोण घेऊन जातं, काय करतं, काय आपली ठोकून जातं कोण, काय काही घेणं देणं नाही. अरे जागरूक व्हा. आपल्या तालुक्याचा विकास जर दुसरे लोक घेऊन जात असेल तर ते इथं निवडून आल्यावर काय काय घेऊन जातील माहिती आहे तुम्हाला?
तुमच्या प्रॉपर्ट्या तुम्हाला मी घेऊन चाललेलंच. या तालुक्याचं नाम निशाण मिटून जाईल साहेब. आपल्याला काम करायचं असेल, तालुक्यातल्या एखाद्याला जर कधी काही काम असेल तर आपल्याला कुठे जावं लागेल? भोकरदनला. मान्य आहे का? आता याच्यापूर्वी आपण नागरला जात होतो 90 किलोमीटर, बोललेच तायडे पाटील. आता आपल्याला किती लांब जावं लागेल? एक तालुका ओलांडून दुसऱ्या तालुक्यात अजून भोकरदनला जावं लागेल बाबा. एखादं लेटर घ्यायचं राहिलं काही राहिलं तर. या तालुक्याचा विकास करण्यासाठी तुम्हाला ह्या जन्मभूमीत जन्म घेतलेला, या काळाभूमीत जन्म घेतलेल्या व्यक्तीला तुम्हाला आमदार बनावं लागेल. तो तुमच्या जवळ असेल त्याला आमदार बनावं लागेल. तुम्ही जर कधी असंच करत राहिलात तर गेली 20 वर्ष या तालुक्यामध्ये खूप मोठी कामं आपल्याजवळ होती. आपल्याकडे गुजरधारी धरणाच्या संदर्भातला विषय आहे. 20 वर्षापासून प्रत्येक आमदार येतो, मिठू मिठू बोलतो आणि जातो. याचं कारण काय माहिती का तुम्हाला? ते करू शकतो आमदार, हे करू शकतो, परंतु आपण परिस्थिती खराब आमदार निवडून दिला तर हे काम होऊ शकत नाही. म्हणजे तुम्हाला आता जो आमदार निवडून दिला तेच झालं. आता 10 वर्ष राहिलेला आमदार तोही काय म्हणतो, 10 वर्ष जे काय माझ्याकडनं झालं चुका त्या पोटात घाला, माफ करा, मी आता काम करेल. मग 10 वर्ष तुम्हाला देऊ, तुम्ही विकास केला नाही, मग आता पुन्हा तुम्हाला सत्ता देऊन काय करणार आहे? तर आता तर तुमचं काहीच खरं नाही, आता तर कुटुंबच तुमच्या जवळ नाही, तर कसं काय शक्य होईल मला सांगा? इथं बसणाऱ्यांची जर बायको जवळ नसली तर तुमचं डोकं चालेल का? खरं सांगा बरं, चालेल? चालेल का? कोण आहे असा माणूस की त्याची बायको जिवंत असताना त्याच्याजवळ नाही आणि त्याचं डोकं चालेल? होऊ शकतो का? इथं विकास होईल का? त्याचं सारखं डोकं तिथंच राहील. असं काय झालं? असं का बरं घडलं? या तालुक्याचा विकास होणार नाही. गुजरधारी धरणाच्या बाबतीत बोलेल, 100% तुम्हाला खात्री सांगतो की साहेब मी फार गरीब परिस्थितीतून मोठा झालेलो व्यक्ती आहे. अक्षरशः 150-200 रुपये महिन्यानी काम मी शहरामध्ये विविध व्यापाऱ्यांकडे काम केलं. अक्षरशः हमालीच्या कामापासून तर आता वाघसाहेब बोलले भाजीपाल्याचा त्यांचा व्यवसाय आहे. वाघसाहेब ज्यावेळेस बाजार यात्रा असायची ना आपली, पंढरपूरची यात्रा वगैरे कुठलीही यात्रा असली तर मी त्या ठिकाणी रथ घ्यायचो आरासीतून आणि ती लोटगाडीवर विकायचो साहेब. अशा कठीण परिस्थितीतून मी गेलो. अक्षरशः बटर पाव बाजार बाजार करत विकत होतो सायकलीवर जाऊन साहेब. 40 जाऊन पॉलिथिनच्या पिशव्या आणून इथल्या व्यापाऱ्यांना विकत होतो. प्रचंड काम केले आणि प्रचंड काम केल्यामुळे गरिबीची जाणीव मला आहे.
गरिबी कळते. उलट काहीतरी आपण बोलण्यात अर्थ नसतो. गुजरदरी धरण जर बनवायचं असेल तर त्यासाठी फार पाठपुरावा करावा लागेल. स्वतःच्या खिशाला सुद्धा काय करावं लागेल? जळ खावं लागेल, तर या तालुक्याचा विकास होईल. तुम्हाला काय वाटलं, आमदार झाला म्हणजे लगेच सगळं झालं काय? ऑटोमॅटिक उडत उडत येतं. 1-2% का होत नाही, आपल्या स्वतःच्या खिशातून त्याला लावावा लागतो, तेव्हा कुठे ते विकासात्मक कामं मंजूर होतात आणि तेव्हा कुठे हे काम होतं. आणि 1-2% आपल्या खिशातून खर्च करणारा आमदार पाहिजे. परिस्थिती खराब झाले आमदार असले तर कसं करायचं या तालुक्याचं? या तालुक्याचा विकास त्या होऊ शकत नाही. गुजरदरी धरण हे प्रामुख्याने मी या ठिकाणी तुम्हाला वचन देतो की मी ते नक्की बनवेल, कारण मी काही खोटं बोलणारा माणूस नाही, धार्मिक माणूस आहे. तुम्ही सगळेजण बघताय, गेली कित्येक एक वर्षापासून तरी तुम्हाला सगळं कळत आहे की हा माणूस स्वतःच्या खिशातून रोजच्या उत्पन्नातला 10% हिस्सा गोरगरीब जनता आणि धार्मिक कार्यासाठी खर्च करतो. तर विकासात्मक कामासाठी मी किती खर्च करेल? मी काय कमिशन खाणार आहे? कमिशन वगैरे मी खाणारा माणूस नाही, हप्ते खाणारा नाही. आताच थोड्या वेळापूर्वी सांगितलं की शासनाची कोणती स्कीम इथं राबवल्या जात नाही. अरे तुम्ही हप्ते खाता तर कसं काय स्कीम राबवल्या जाईल? जर तुम्ही हप्ते नाही खाल्ले तर येणारच नाही. जसं पाठीमागून मावा म्हणलं एक जण घरकुल मंजूर करायला कोणीतरी असं केलं पाठीमागून ते, बरोबर आहे ना? असं म्हणजे काय, 50,000 द्यावं लागलं का? गाई गोट्यासाठी किती दिले? साहेब, या अधिकाऱ्यांच्या कंबाटात लाथ घालीन मी तुमच्याकडून पैसे घेतले तर, कारण मी हप्ता घेणार नाही. काय संबंध आला पैसे घेण्याचा? पैसे घेण्याचा संबंधच येत नाही. हे शासनाचं काम आहे, आपण ते केलंच पाहिजे. तालुक्याची रस्त्याची अक्षरशः चाळणी झालेली आहे. फार पूर्ण कोणते कुठे जा. आताच नलवडे पाटलांनी सांगितलं की दहाव्याचा कार्यक्रम त्यांना कुठे करावा लागला? शूरबंगल्याला. तालुक्याची जर अशी परिस्थिती ते असेल की आपल्या स्वतःची आई, आपले स्वतःचे वडील, आपल्या कुटुंबातलं कोणी जर गेलं तर त्याला साधं निरोप घेऊन जाण्यासाठी, शेवटचा निरोप देण्यासाठी जर रस्ता नसेल तर एवढं दुर्दैव कुठे आहे? 75 वर्ष होऊन गेले, स्वातंत्र्य मिळवलं आणि तरी देखील आपल्या तालुक्यामध्ये रस्ते नसतील तर शोकांतिका वाटते. आणि पुन्हा हे आमदार नालायक तुमच्या समोर येतात की विकास मीच करू शकतो.
अहो यांना आणलं पाहिजे खेटरांनी. या ठिकाणी MIDCचा प्रश्न आहे. 20 वर्षापासून प्रत्येक आमदार सांगतो की मी MIDC आणणार आणणार आणणार. मग MIDC कुठे अटकली? मी माझ्या प्रत्येक कॉर्नर भाषणामध्ये सांगितलेलं आहे की आपण सर्वजण जा छत्रपती संभाजीनगरला आणि विचारा MIDC मध्ये आमची का MIDC थांबलेली आहे. तोडक्या मोडक्या गोष्टीसाठी थांबलेली आहे. एवढं सुद्धा यांना 20 वर्षापासून त्याची पूर्तता करून MIDC आणता आणली नाही. त्याकरता मी MIDC आणणार आणि MIDC आणल्यानंतर नुसतं MIDC आणली म्हणून तुमच्याकडे बाहेरच्या कंपन्या येणार नाही. त्यांना हमी लागती पाण्याची, त्यांना लागती विजेची हमी. या सर्व गोष्टीसाठी आपल्याला पैठणहून पाणी आणावं लागेल आणि ते पाणी इथं आणलं तरच MIDC या ठिकाणी सक्सेस होईल आणि बाहेरच्या कंपन्या मोठ्या नामांकित हे आपल्या तालुक्यात येतील आणि मोठ्या प्रमाणामध्ये इथं व्यवसाय येईल आणि सुशिक्षित बेकार तरुणांना या ठिकाणी रोजगार मिळेल. इथं ज्यांच्या पप्पांनी आपले रेल्वे घेऊन गेले ती रेल्वे सुद्धा मी इथं वापस आणणार आहे. त्या रेल्वेमुळे काय होईल, या तालुक्याचा प्रचंड विकास होईल आणि विकास झाल्यामुळे आपले लेकरं किंवा पाण्याच्या बाटल्या ते विकतील तिथं, विकतील की नाही? गोळ्या, बिस्किट, रेल्वे सगळ्यांना काम मिळेल ना. ह्या तालुक्याला विकास होण्यासाठी आपल्याला MIDC आणण्याची गरज आहे. या तालुक्याला सगळे रोड विकसित करण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात प्रचंड आपल्याला बजेट या ठिकाणी आणावं लागेल आणि बजेट आणण्यासाठी मी सक्षम नेतृत्व या ठिकाणी आहे. मी माझ्या जेवढी धमक आहे साहेब, तुम्हाला कळायला पाहिजे की एवढी मोठी प्रचंड शक्ती माझ्या समोर असताना मी माझ्या चेहऱ्यावर वाटतं तुम्हाला काही साधारण माणूस नाही, माझ्या चेहऱ्यावर वाटतं का तुम्हाला काही प्रश्नचिन्ह किंवा काही अडचणी, काही प्रॉब्लेम वाटतं का? वाटत नाही माहितीये का? इमानदारीचा आणि कष्टाचा पैसा मी कमवलेला आहे साहेब, बेमानीचा पैसा यांच्यासारखा मी कमवलेला नाही. म्हणून माझा चेहरा कधी प्रसन्न नजरेने तुम्हाला दिसेल, कारण त्याचं कारण मी माझा 10% हिस्सा गोरगरीब जनता धार्मिक कार्यासाठी खर्च करतो. म्हणून त्या सर्वांचे आशीर्वाद, दैवी आशीर्वाद, गोरगरिबांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असल्यामुळे मी कोणालाही घाबरत नाही. आपल्याला प्रचंड मताने माझा विजय या ठिकाणी होणार आहे आणि आपली त्यासाठी मला मदत लागणार आहे. मदत म्हणजे काय? आत्ताच बघितलं आपण, आज मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आले होते. मुख्यमंत्री महोदया आपल्या भोकरदनच्या माणसांनी त्यांच्या प्रचंड शक्तीने आताच मला खालून चिठ्ठी आली काकांची की मराठा आरक्षणाच्या संदर्भात आपण आपली भूमिका स्पष्ट करावी.
काका, मी भिंगारी इथं गेलो प्रचारानिमित्त आणि तिथं देखील मला बंजारा समाजाच्या एका व्यक्तीने अडवलं. तो उदयसिंगचा माणूस होता. बंजारा समाज तसा नाही, पण तो उदयसिंगचा माणूस होता. तुम्ही आमच्या गावात घुसायचं नाही, पहिले तुम्ही मराठा आरक्षणाच्या भूमिकेबाबत मला स्पष्ट सांगावे. मी म्हटलं, मी लोकशाहीत राहणारा माणूस आहे, मी क्षत्रिय माणूस आहे, मी तुला एकाच भाषेत सांगतो. माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांची जी काही मराठा समाजाच्या आरक्षणाबाबतची जी काही भूमिका आहे त्या भूमिकेला माझा पूर्णपणे पाठिंबा आहे. मग हा पाठिंबा देत असताना किंवा हे करत असताना मी पडलो तरी चालेल, मी घाबरणारा माणूस नाही. कारण मनोज दादा जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीत भूमिका मांडताना एक भूमिका अजून सांगितली की 18 पगड जातींना बरोबर घेऊन चालणारा माणूस त्या ठिकाणी लागणार आहे. म्हणजेच 18 पगड जातीवर अन्याय करणारा तो माणूस नाही, 18 पगड जातींनाही घेऊन चालणारा तो माणूस आहे. आणि ती शिकवण त्याची आहे जशी छत्रपती शिवाजी महाराजांनी, शिवरायांनी आपल्याकडे राज्यामध्ये सगळे 3 धर्म आणि 18 पगड जाती या बरोबर घेऊन राज्याची स्थापना केली, त्याच पद्धतीने ह्या कन्नड तालुक्याचा आमदार बनेल. कोणत्याही धर्मावर अन्याय होणार नाही, कोणत्याही जातीवर अन्याय होणार नाही, प्रत्येकाच्या आरक्षणासाठी सुद्धा मी उभं राहणार. प्रामुख्याने त्यात मराठा समाजाच्या आरक्षणासाठी प्रथम त्या ठिकाणी उभं राहणं गरजेचं आहे, कारण गेली 40 वर्षापासून त्या ठिकाणी त्या समाजाच्या घटकावर अन्याय झालेला आहे. आणि त्याबाबत त्यांना सदर भूमिका केली की ओबीसीतून आरक्षण देत असताना आम्हाला ओबीसी बांधवांना कुठल्याही प्रकारचा त्रास द्यायचा नाही किंवा ओबीसी बांधवांचं आम्हाला आरक्षणही हिरून घ्यायचं नाही. आम्ही खऱ्या अर्थाने ओबीसी आहोत, आम्ही शेती करत आहोत. आमचे पूर्वज लोकांना लाज वाटत होती स्वतःला कुणबी म्हणून घ्यायची, म्हणून त्यामुळे आमचं कुणबी हे लिहायचं राहून गेलं म्हणून, परंतु खऱ्या अर्थाने शेती करणारा माणूस हा कुणबी आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये आहोत. आम्ही आरक्षण कोणाचंही हिसकून घेत नाही. ही भूमिका कायम त्यांना मांडली. त्याच्यामुळे ओबीसी बांधवांवर कुठल्याही प्रकारचा अन्याय नाही किंवा त्याचा विप्रयास करण्याचं काम कोणी करू नये, कारण हे पाप होईल. कारण खऱ्या अर्थाने कोणाचंही आरक्षण या ठिकाणातून हिरावून घेतलं जात नाही आहे. पण काही कुचित लोकांनी राज्य शासनामध्ये असणाऱ्या विनाकारण जे काही मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की अजून 17 जाती त्याच्यामध्ये समाविष्ट केलं त्यावेळेस आचारसंहिता लागायच्या पहिले, पण मुद्दा म्हणून मराठा समाजाला त्याच्यामध्ये आरक्षणामध्ये ऍड केलेलं नाही. म्हणजे याचं कारण काय की त्यांच्या डोक्यामध्ये मराठा समाजाविषयी ही वाईट भावना आहे. अशा ठिकाणी त्या नागाच्या जो माणूस आहे ज्यानं आज त्या पक्षामध्ये प्रवेश केला तो कोण आहे? इंद्रजीत चव्हाण. इंद्रजीत चव्हाण नावाचा व्यक्ती, मी सतत त्यांना सांगत होतो मराठा समन्वयकांना की हा माणूस त्या भोकरदनवाल्यांनी मध्ये सोडलेला आहे, परंतु ह्या लोकांना वाटलं तो माझा प्रतिस्पर्धी आहे म्हणून मी बोलतोय. कारण आज तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं की तो माणूस गावनेरांना बोललो होतो की मी, पण माझ्या भूमिकेकडे कोणीही बघायला तयार नव्हतं की मनोज भाऊला तिकीट लागतं आहे म्हणून एखाद्या वेळेस ते मुद्दामून असं म्हणत असतील. हो, अजून काही लोक जाणार आहेत. त्याच्यामध्ये भारंब्याचा एक प्रवीण शिंदे नावाचा व्यक्ती, किती भामटे लोक, वरून तर काळा तर काळा पण मधून बी काळा निघाला. किती वाईट गोष्ट आहे साहेब, पैशासाठी विकल्या जाणारी ही लोक भामटे लुच्चे. मग हेच असे लोक तुमच्या लक्षात आलं ना सगळ्यांच्या, मी मर्द आहे आणि मर्दासारखा लढणार आहे, कधीही मागे पळून जाणारा नाही, शेपूट घालून पळणारा नाही. ज्या वेळेस मनोजदादा जरांगे पाटलांनी भूमिका जाहीर केली की मला इलेक्शन लढायचं नाही, प्रत्येकाने स्वबळावर त्याच्या इलेक्शन लढावा, ज्या लोकांना मनोजदादा जरांगे पाटील सकाळपर्यंत सांगत होते की आपण एकत्र येऊन एक माणूस द्या असं वारंवार सांगत होते, परंतु सकाळपर्यंतही त्यांना तयारी दर्शवली नाही. ते असे इंद्रजीत चव्हाण सारखे हरामखोर लोकांनी त्याच्यामध्ये अर्ज टाकून ठेवलेला होता की तो याच्यासाठी की आदरणीय रावसाहेब दानवे पाटलांच्या मुलीला पोषक होण्यासाठी एखादा कमजोर माणूस मराठातून येण्यासाठी त्यांना केलेला प्लान. पण मनोजदादा जरांगे पाटील फार हुशार आणि चतुर व्यक्ती आहे. त्यांना सगळ्यांना सांगितलं की आपण स्वतःच्या हिमतीवर लढा, फॉर्म मागे घ्या. टपा टपा जाऊन त्यांनी सगळ्यांनी फॉर्म मागे घेऊन घेतले. उरला कोण? एकटा Manoj Pawar. एकटा Manoj Pawar उरला आणि तो आता तुमच्या समोर उभा आहे. मी प्रामाणिकपणे सांगतो साहेब, मी तालुक्याचा विकासासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तालुक्याचा प्रचंड विकास या ठिकाणी करेल. लोक बारामती बारामती म्हणता, पण हे कन्नड मी नंदनवन करून दाखवेल एवढी क्षमता माझ्या मते आहे. माझ्याजवळ विजन तेवढं आहे. MIDC तर सोडाच, पण आपल्या तालुक्यामध्ये एवढा डोंगरी भाग आणि इतक्या जबरदस्त आपला तालुका सुंदर आहे. ह्या तालुक्याला पर्यटन साठी घोषित करावा लागणार आहे आणि घोषित केला तर या तालुक्यामध्ये मोठे मोठे रिसोर्ट येतील. आपली पितळखोरा लेणी जी दुर्लक्षित झालेली आहे, जी जगाच्या पाठीवर पहिली आहे, ती पहिले कोरल्या गेली आणि त्याच्यानंतर अजिंठा लेणी केल्या गेली. म्हणजे याचा अर्थ तुम्ही समजा ही पहिले आहे, परंतु कोणत्याही आमदाराला डोकं नव्हतं का समजत नव्हतं कोणास ठाऊक, ते फक्त राज्य शासनाच्या निदर्शनास आणून द्यायला पाहिजे होतं. मी सर्वप्रथम आपली पितळखोरा लेणी म्हणजे पर्यटक या ठिकाणी येतील आणि पर्यटक या ठिकाणी आल्यानंतर निश्चित या तालुक्याचा पर्यटनाच्या नावावर प्रचंड आपल्याला विकास करण्यासाठी फंड उपलब्ध होईल आणि या ठिकाणी मोठा विकास होऊ शकतो. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांचा पिकलेला माल, शेतकऱ्यांचं उत्पादन केलेल्या मालाला, जसं आता वाघ साहेबांनी सांगितलं की उत्पादन केल्यावर सोयाबीनचा भाव पहिले किती होता, आता किती झाला वगैरे वगैरे विषय या गोष्टीमध्ये येतात. मी असं म्हणेल की आपण पिकवलेला माल जो असतो तो आपण विकून पुन्हा ज्यावेळेस घ्यायला जातो तो केवढ्याला भेटतो? 3 पट भाव भेटतो की नाही भाऊ? मग आपण काय करायचं ठरवलेलं आहे, मी तालुक्याचा सगळा माल शेतकऱ्यांनी शेतकऱ्याचा माल एकत्र एका ठिकाणी जमा करायचा, त्याच्यासाठी मी व्यवस्थित पद्धतीने वातानुकूलित कोल्ड स्टोरेज 2 उभे करणार, 50-50 हजार मेट्रिक टनचे. शेतकऱ्यांचा माल एकत्र आल्यानंतर तो शॉर्टिंग करून त्याला पॅकेजिंग करून तो सर्व माल स्वतःचा जिल्हा स्तरावर शेतकऱ्यांचा माल मिळण्यासाठी राज्य शासनाकडे बांधणार आणि स्वतः शेतकऱ्याचा माल त्या ठिकाणी उभा केला जाईल आणि शेतकरी स्वतःचा माल त्या ठिकाणी स्वतः विकेल. म्हणजे आज आपण 20 रुपये किलोने विकणारा माल निश्चित त्याला 60 रुपये किलो त्या ठिकाणी पडेल, म्हणजे तो शेतकरी त्या ठिकाणी सुखी आणि समृद्धी होईल. हे जर बघायचं तुम्हाला असेल तर मी वारंवार सांगत असतो की नाशिक या ठिकाणी फार्मा प्रोड्युसर कंपनी सह्याद्री नावाची या कंपनीने अशा पद्धतीने शेतकऱ्यांना सभासद करून त्या शेतकऱ्यांचा माल एका ठिकाणी संग्रहित करून तो माल जिल्हा स्तरावर तो विकण्याची पद्धत करून आज त्या ठिकाणचे जेवढे शेतकरी तिथे सभासद आहे ते सुखी समृद्धी आहे, ते कुठल्याही प्रकारचे घाबरत नाही, कारण त्यांना माल हा तिप्पटीने भाव भेटतो. म्हणून शेतकरी सुरक्षित करण्यासाठी हा पहिला मुद्दा माझ्या समोर असेल, कारण शेतकरी हा असुरक्षित आहे, त्याचा माल निघत असताना एखाद्या वेळेस कुठल्याही प्रकारची नैसर्गिक आपत्ती येते आणि नैसर्गिक आपत्ती आली की त्याच्यात तो माणूस परेशान होतो आणि एखाद्या वेळेस माल वर्षातून एखादा माल येतो आणि तो सुद्धा मालाला कधी कधी भाव भेटत नाही आणि तो माणूस अडचणीत येऊन आत्महत्येस प्रवृत्त होतो, कर्जबाजारी होतो, तो त्याच्यात जाऊ नये म्हणून मी पूर्णपणे प्रामाणिकपणे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी त्या गोष्टीवर लढणार. दुसरी गोष्ट म्हणजे अद्रकीचं संशोधन केंद्र जे आपल्या तालुक्यातून दुसऱ्या तालुक्यामध्ये जसं रेल्वे पळून घेऊन गेले तसं तिकडं सुद्धा खुलताबादमध्ये आपलं अद्रकीचं संशोधन केंद्र पळून नेण्यात आलेलं आहे. ते अद्रकीचं संशोधन केंद्र देखील पुन्हा आपल्या तालुक्यात आणण्यासाठी सभागृहाला धारेवर धरणार, कारण आपल्या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन अद्रकीचं होत असतं. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी मक्याचं उत्पादन जास्त होतं. मक्याच्या उत्पादनावर प्रक्रिया करणारं मोठं युनिट शेतकऱ्यांच्या हिताचं उभं केलं जाईल, ही गवाही या ठिकाणी मी तुम्हाला देतो. आता आपला सहकारी तत्वावर असलेला सहकारी साखर कारखाना या लोकांच्या मूर्खपणामुळे राज्यात आपले जे काही राजकीय लोक पूर्वीचे असतील, ज्या बिचाऱ्या लोकांनी स्वर्गवासी बाळासाहेब पवारांनी सहकारी साखर कारखाना उभा करत असताना बहिरगावचे रामराव अण्णा बहिरगावकर यांना स्वतःची जमीन त्या ठिकाणी 176 एकर जमीन साहेब त्यांना देऊन टाकली होती. तेवढी 176 एकर जमीन आपली अशीच गेली आणि आता सहकार तत्वाचा सहकारी साखर कारखाना इथं होणं तरी शक्य नाही. परंतु स्वर्गवासी रायबांजी जाधव साहेबांच्या राहिलेलं अपूर्ण स्वप्न हिराजी बाबा सहकारी साखर कारखाना त्या ठिकाणी त्यांची थोडीशी आता राहिलेली आहे, कारण तो विकला गेला होता, तो पण काही तांत्रिक अडचणी अटकलेला आहे. मी आमदार झाल्याबरोबर सर्वप्रथम किमान हिराजी बाबा सहकारी साखर कारखाना उभा करण्यासाठी तिथं मी प्रयत्न करेल, तो शेतकऱ्यांच्या हिताचा असेल, कारण सहकार तत्वावर आपल्याला काहीतरी आपल्याजवळ पाहिजे, कारण सहकाराशिवाय माणसाचा उद्धार होऊ शकत नाही असं ब्रीद वाक्य त्या ठिकाणी आहे. म्हणून त्यामुळे आपल्याला स्वर्गवासी बाळासाहेब पवारांनाही त्यावेळेस बरं वाटेल किंवा काहीतरी का होत नाही की आपण जो सहकार तत्वाचा कारखाना या लोकांनी विकून टाकला पण तिकडं का होत नाही किंवा तो पुन्हा आणण्यात आला. सहकार टिकवल्याशिवाय आपला विकास होऊ शकत नाही. सहकार टिकवणं खूप गरजेचं या ठिकाणी आहे. प्रचंड या ठिकाणी वेगवेगळी कामं आहे, आदिवासी लोकांचं आहे, ज्या ठिकाणी बंजारा लोक राहतात तांडा आणि वस्तीवर त्या ठिकाणी सुधारित तांडे आपल्याला करावं लागणार आहे, त्यांचं राहणीमान उंचवावं लागणार आहे, कारण त्या ठिकाणी सुद्धा कुठल्याही प्रकारची सुविधा अद्यापर्यंत झालेली नाही. त्यासाठी सुद्धा मी सभागृहात बांधणार आहे. प्रत्येकाचा विकास करण्यासाठी मी त्या ठिकाणी बांधणार आणि आपला प्रचंड विकास तालुक्याचा मी करणार. आपल्याला नम्रतेची विनंती मी या ठिकाणी करतो की माझ्यासमोर प्रचंड मोठी शक्ती या ठिकाणी उभी आहे आणि मी गरीब व्यक्ती पण उद्योजक झालेलो आहे. काय गरीब व्यक्ती पण मी उद्योजक झालेलो आहे. माझ्या पाठीमागे तुम्हाला कोणी दिसतंय का? मग सगळे तुम्ही आहात. या ठिकाणी आपण जे एवढं माझं स्वागत या ठिकाणी औराळकर यांनी केलं, या पंचक्रोशीतील सगळ्यांनी केलं, मी तुमची आयुष्यभर ऋणी या ठिकाणी राहील. फक्त 20 तारखेला येत्या विकासात्मक कामासाठी रोड रोलर बटन क्रमांक 11 शुभ 11 सगळ्यांना 11 येऊन जाईल. फक्त तुम्ही 11 बटन दाबा, 100% तुमच्या जवळचा तुमचा भाऊ, तुमचा मुलगा, तुमचा मित्र या ठिकाणी आमदार होईल. माझा हात घेऊन कधी तुम्ही काम करू शकाल. Manoj Pawar हा स्पंज सारखा आहे साहेब, त्याचा स्वभाव आहे ना हा स्पंज सारखा आहे. कसाही दाबून घ्या, कसंही बोला, कसंही राहा. कोणीही सांगा इथं असलेल्या व्यक्तींनी मला कसल्या प्रकारचा गर्व नाही, माझ्या पत्नीला सुद्धा नाही साहेब. माझी पत्नी सुद्धा एक शेतकऱ्याची सगळ्या घरातली मुलगी आहे, पण ती सुद्धा, तिला सुद्धा कधी गर्व कुठल्याही पैशांचा नाही, कुठल्याही गोष्टीचा नाही, उद्योजकतेचा नाही. आम्ही सगळं कुटुंब एकत्र आहोत. आपलं काही पांगलेलं पुंगलेलं नाही, त्याच्यामुळे माझं डोकं ठिकाणावर राहून काम होईल. इकडं पांगलेलं पुंगलेलं भानगडी असल्यामुळे यांच्या भानगडीत पडूच नका आणि मला प्रचंड मतांनी आपण मतदान करा आणि मला विजयी करा अशी आपल्याला नम्रतेची विनंती या ठिकाणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
रोड रोलर चालणार, बदल घडणार.